आणि ह्या 1310 गाड्या ज्या वेळेला आम्ही सांगतोय, ओरडतोय की हे कार्टल करून जे महामंडळाचं 2000 कोटी रुपयाचं नुकसान होतंय हे थांबवा, परंतु नाही, आमचं सगळं बरोबर आहे. मग ज्या वेळेला सरकार बदललं, परत नवीन मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांकडे ही फाईल गेली, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याची चौकशी केली आणि मुख्यमंत्र्यांना या लक्षात आलं की हा प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. आणि मग आत्ताच्या असलेल्या मुख्यमंत्र्यांनी त्याला पहिली स्थगिती दिली, आणि नंतर हे कंत्राट रद्द केलं. म्हणजे हे जर मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आलं नसतं आणि मुख्यमंत्र्यांनी हिंमत दाखवली नसती तर हा 2000 कोटीचा घोटाळा हा पचणार होता, म्हणजे झालाच होता. फक्त केवळ आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी तो थांबवला म्हणून हे थांबवलं. या बाबतीत जे जबाबदार अधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांनी इकडे कबूल केलं होतं की जे जबाबदार अधिकारी आहेत या जबाबदार अधिकाऱ्यांवरती आम्ही कारवाई करू. मी गेले कित्येक दिवस त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु आजपर्यंत कुठलाही या अधिकाऱ्यावरती चौकशी किंवा कारवाई झालेली नाही.